नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये सत्याने या बनावट अंकलला सुलतानला दारू पाजून देविकाचं सत्य सगळ्यांसमोर कसं आणलं हे आपण बघणार आहोत. इथे सुलतान आता सत्याला म्हणत असतो, तू काय करत असतो? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी गाडी चालवतो, गाडीचा ड्रायव्हर आहे. त्यावर लगेच सुलतान म्हणू लागतो, अच्छा असं असं ती वय, म्हणजे बाप ट्रेन चालवती आणि तू गाडी चालवती, कसा बिझनेस आहे ना, एकदम भारी. आता सत्याला मात्र राग येतो, आपल्या बापाबद्दल कोणी काही बोललं तर सत्या मात्र भडकतो. तेव्हा लगेच आता सत्या सुलतानजवळ येतो आणि पटकन असा आपल्या हाताने त्याचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, अंकल म्हणजे मी आणि माझा बाप काय करतो या उचापत्या करण्यापेक्षा ना तुम्ही तुमचा जावई बाप्पू काय करतो ना हे बघा, असे म्हणत आता सत्या मात्र आपल्या हाताने जोरदार दिशी अंकलचं असं गळा दाबू लागतो. आता मात्र सुलतानला ठसका आल्यासारखं झालेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या अरे काय करतोय? इकडनं पंकजही आता सत्याला सोड सोड असे खुणावून म्हणत असतो. देविका मात्र घाबरते, आता काही खरं नाही या सुलतानचं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, विचारा की अहो तुमच्या जावयाला विचारा तो काय करतो, कुठे कंपनीत जातोय, काय काय उद्योग करतो विचारा की. अहो साधी हातगाडी घ्यायची सुद्धा लायकी नाहीये तुमच्या जावयाची, विचारा की त्याला. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सत्या सोड म्हटलं ना, सोड पटकन. त्यावर देविका ओरडते आणि म्हणू लागते, सत्या अंकलला सोडा, त्यांना त्रास होईल. लगेच सत्या आता पटकन आपला हात बाजूला घेतो. आता इथे सुलतानला मात्र जोराचा ठसका आल्यासारखं झालेलं असतं. आता विषय बदलावा म्हणून लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे किती डॅशिंग आहात ना तुम्ही, वा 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 कमाला, मस्त डॅशिंग आहात तुम्ही, मला तर लय आवडलं. तेव्हा लगेच आता सुलतान मात्र लगेच झाडावर चढतो आणि म्हणू लागतो, हो एक नंबर डॅशिंग तर मीच आहे आणि एक नंबर करा करा कापणं तर सांगलीत मलाच जमतं असं तो बोलणार. ते सत्या म्हणू लागतो, सांगलीत सांगलीत म्हणजे? तेव्हा लगेच आता देविका मात्र डोक्याला हात लावते, या माणसाचं काही खरं नाही. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, सांगलीत नाही, एक नंबर चांगल्या भाज्या मीच कापतो, चांगल्या चांगल्या असं मला म्हणायचंय. देविकाने सांगितलं नाही का तुम्हाला, मला खूप छान भाज्या कापता येतात, जसे हे बाबा तुम्हाला मदत करत असती तसंच आता मीही तुम्हाला मदत करणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही अंकल, अहो तुम्ही कशाला मदत करताय, तुम्ही म्हटलात ना तेच खरंच खूप झालं, हे बघा तुम्ही काही करायची गरज नाही. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे बघ की, अरे तुझी बायको किती कौतुक करायली या अंकलचं, नुसते म्हटले म्हणून, आणि तू तर आयुष्यभर रोज तिला मदत करत आलाय ना, तुझं कधी कौतुक केलं नाही, सतत तर तुला नुसती बडबडच ऐकवत आली ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो सत्या अगदी बरोबर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या तू गप्प बैस रे, हे बघा अंकल तुम्ही काही करू नका, तुम्ही फक्त आराम करा बसा.
त्यावर लगेच सुलतान म्हणू लागतो, नाही नाही, एक परिवार असती मग तिथे मी मदत करत असती आणि माझं टॅलेंट सगळ्यांना समजायला हवं की नाही, मी एक नंबर भाजी कापती, द्या इकडे पटकन. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला जमतं का? त्यावर सुलतान म्हणू लागतो, जमतं का म्हणजे एक नंबर कापत असतो मी, आता तुम्ही बघाच, तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी कापती तर सकाळ होती, पण मी किती फास्ट कापती बघाच तुम्ही, असे म्हणत आता सुलतान पटकन लगेच ते भोपळं जे असतं ना ते घेतो आणि आता लगेच तो मीराला म्हणू लागतो, मला एक ग्लासमध्ये पाणी मिळेल का? तेव्हा निरूपा म्हणू लागतो, रे बापरे, भाजी कापण्याआधीच एक ग्लास पाणी प्यायचे का? तेव्हा सुलतान हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, पिण्यासाठी नाही. आता मात्र जशी कोंबडी कापण्याआधी तो कोंबडीला असं हातात घेऊन पाणी पाजतो ना, तसं तो आपल्या हातावरती पाणी घेतो. आता मात्र देविकाला खूपच टेन्शन आलं असतं. सगळेजण सुलतानकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस सुलतानच्या लक्षात येतं, इथे तर कोंबडी नाहीये. तो पुन्हा ते पाणी ग्लासमध्ये टाकतो. सगळेजण त्याकडे एकटक बघत असतात. आता सुलतानने दोन हातामध्ये दोन चाकू घेतलेले असतात. ते असे एकमेकांवरती घासत असतो, जणू काही आता त्याला इथे कोंबडीच कापायची. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, अरे बापरे, या माणसाने जर कोंबडीसारखं असं चिकन मटनसारखी ही भाजी कापली तर नाही नाही नाही, याचं भिंग फुटणार, आज मीही गेले आणि याचंही काही खरं नाही. आता मात्र देविका खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस सत्या मात्र एक टक या अंकलकडे बघू लागतो. आता सुलतानने दोन हातामध्ये दोन चाकू घेतलेले असतात आणि असं कराकर ते भोकळ भोपळं असं कोंबडीसारखं असं कापायला सुरुवात केलेली असते. आता कचाकच ते भोपळं कापणाऱ्या सुलतानकडे सगळेजण बघू लागतात, हा काय प्रकार आहे? आता सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या रव्याजवळ येतो आणि म्हणतो, रव्या, अरे हे असलं काय कापतात रे? मी बघितलंय पण मला आठवत नाहीये, तुला माहिती असेल ना, तू हॉटेलमध्ये असतो, तिकडे भाज्या वगैरे कापतात ना, हे असलं काय कापलं जातं? तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा अरे हे असलं चिकन मटन कापलं जातंय, मी बघता क्षणी ओळखलंय, हा माणूस जशी कोंबडी कापतोय असं कापतोय ही भाजी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर, मला जे वाटत होतं तेच तुला कळलंय रव्या, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता हा डाऊट मात्र सगळ्यांना चालेल असतो, कारण हा सुलतान भाजीच अशा पद्धतीने कापत असतो ना. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल अंकल तुम्ही राहू द्या, तुम्ही कशाला कापतायत, हे बघा तुम्हाला त्रास होईल. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, नाही या, या सुलतानना ही कापण्याची पद्धत एक नंबर भारी जमती. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, रव्या अरे ही जी भाजी कापतायत ही अंकल, यापेक्षा आपल्या त्या सांगलीतल्या बोळीतल्या जितू नाही का, अरे कसले यांच्यापेक्षा जबरदस्त कोंबडी कापतो कचाकच, यापेक्षा डबल फास्ट. तेव्हा लगेच आता सुलतानला मात्र राग येतो. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, ए कोण येतो जितू आणि माझ्यापेक्षा फास्ट कसा कापू शकतो, या सुलतानपेक्षा कोण बी फास्ट कापू शकत नाही. त्यावर लगेच आता देविका मात्र डोक्याला हात लावते, अरे बापरे घेतलं नाव.
तेवढ्यात लगेच सत्या म्हणू लागतो, पण हा सुलतान कोण आहे नेमकं? त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या अरे किती प्रश्न विचारशील, गप्प बैस. अरे दुबईत हे असे राजा महाराजे लोक असतात ना पैशावाले, त्यांना सुलतान बोललं जातं, म्हणून ते स्वतःला सुलतान म्हणतायत. तेव्हा लगेच आता इथे सुलतान म्हणू लागतो, हबीबी हबीबी. त्यावर लगेच आता देविका मात्र या सुलतानला इकडनं कटवावं लागेल असे म्हणत सुलतानजवळ येते आणि म्हणू लागते, अंकल अंकल तुम्हाला ॲसिडिटी झाली ना, खूप त्रास होतो ना, चला पटकन रूममध्ये, असे म्हणत आता लगेच अंकलला देविकाने रूममध्ये नेलेलं असतं. त्याच वेळेस मीरा आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, हो बघा बघा, काही झालं की ही देविका त्या अंकलला सावरून घेते, असा कुठे दुबईचा अंकल असतो का? नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि मी तुम्हाला सांगते, मगाशी जेव्हा मी ते ज्यूस चहा कॉफी घेऊन गेले ना, तेव्हा हा अंकल देविकासमोर हात जोडून माफी मागत होता, तिच्या पाया पडत होता. नक्कीच काहीतरी गडबड वाटते. आपल्याला जर हे शोधून काढायचं असेल तर आपल्याला यांच्या मागावरती राहावं लागेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू काळजी करू नको, या अंकलचा पाठपुरावा कसा करायचा ना ते मला चांगलंच माहिती, मी बघतो काय करायचं ते. तर इकडे देविका आता लाडालाडात, अंकल या की रूममध्ये, चला पटकन, असे म्हणत आता अंकलला रूममध्ये घेऊन येते. दरवाजा बंद करते आणि म्हणू लागते, ए मूर्खा, तुला काय करायचं सांगितलं होतं आणि तू काय केलं, पूर्ण रोल चुकवलाय. आता हे सगळं व्हिडिओमध्ये जेव्हा दिसेल ना तेव्हा तुला हिरोचा रोल नाही मिळणार, सगळं काही चुकलंय तुझं. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणतो, सॉरी सॉरी, पण तुम्हीच म्हणाला होता ना नॅचरल ॲक्टिंग करायची, म्हणून मी जरा ओव्हर ॲक्टिंग केली, सॉरी आज चुकलं माझं, पुन्हा असं नाही होणार. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे पण एवढी ॲक्टिंग करायची काय गरज आहे, आणि ही अशी कोंबडीवाणी भाजी कोणी कापतं का? अरे दुबई रिटर्न अंकल असा असतो का, भाज्या कापतो का तो? अरे मूर्खा, तुला समजत नाही का? तेव्हा लगेच आता सुलतान लागतो, कसं आहे ना ते कापण्याची पद्धत आपली एक नंबर आहे ना, म्हणून मी स्टाईल मारायला गेलो, माझं टॅलेंट दिसलं पाहिजे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, गप्प बैस, तुझ्या टॅलेंटची काही गरज नाही आहे, हे बघ जास्त डोकं चालू नको हं, नाहीतर तुला आता पुढे रोल मिळणार नाही. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, सॉरी आता नाही पुन्हा असं होणार. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, आणि हे बघ हे सारखं मटन चिकन कोंबडी हे बंद करा, नाहीतर बघ तुझी वाट लागलीच म्हणून समज. तर इकडे आता सत्या लगेच देविकाच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या थांब, कुठे निघालाय तू? त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं असं काय करती, अंकलला ॲसिडिटी झाली ना, मग मेडिकलमधून काही गोळ्या वगैरे आणायचे की नाही ते बघावं लागतील ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या तुला बघायची काही गरज नाही, तू नको जाऊ तिकडे, देविका बघून घेईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं निरूपा, अगं आपल्या घरचे पाहुणे आहेत ते, दुबईवरनं आले ते, आणि मग त्यांची काळजी घ्यायला पाहिजे की नाही आपण, मग मला मेडिकलमध्ये जायचं आहे ना, मग विचारतो की त्यांना काय आणायचं आहे नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या. त्यावर सत्या म्हणू लागतो, हबीबी आलोच मी, असे म्हणत सत्या लगेच इकडे देविकाच्या रूमकडे निघालेला असतो. निरूपाला मात्र टेन्शन येतं, हा आतमध्ये गेल्यानंतर काही गडबड तर करणार नाही ना, अंकलची वाट तर लावणार नाही ना, असे ती मनाशीच म्हणू लागते. तर इकडे देविका म्हणत असते, अरे बाबा आत्ता आपण ना अडकलो असतो, मी ॲसिडिटीची ॲक्टिंग केली, नाटक केलं म्हणून सुटलोय, नाहीतर पुरे अडकलोच होतो. तेवढ्यात लगेच दरवाजाचा आवाज येताच लगेच दोघेही दरवाजाकडे बघतात तर सत्या आलेला असतो. सत्याने मात्र त्यांचा हा शब्द ऐकलेला असतो, अडकलो असतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, देविका कोण अडकलंय, काय बोलताय तुम्ही दोघे? त्यावर लगेच आता इथे सुलतान म्हणू लागतो, मीच बोलत होतो, मला ॲसिडिटी झाली ना त्यामुळे असं घशामध्ये अडकल्यासारखं वाटतंय म्हणून म्हणत असतं ती, दुसरं काहीच नसतं ती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, पण अंकल एवढी ॲसिडिटी कशी झाली तुम्हाला? त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, भा. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, भाजी कापून भाजी कापून झाली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय भाजी कापून ॲसिडिटी? त्यावर देविका म्हणू लागते, अरे माझे अंकल भारताबाहेरून आलेत ना, एवढा लांबचा प्रवास केलाय त्यांनी, प्रवासात त्यांना खूप त्रास झालाय आणि त्यातल्या त्यात इथे आल्यानंतर त्यांनी भाज्या कापल्यात, भाजी बघितली तरी त्यांना ॲसिडिटी होती आणि म्हणूनच त्यांना जास्त ॲसिडिटी झाली. त्यावर सुलतान म्हणू लागतो, यस देविका बरोबर बोलत असती, भाज्या बघितल्या की मला खूपच भूक लागत असती आणि मग मला खूप खूप ॲसिडिटी होत असती. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल मग तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी ना ॲसिडिटीची गोळी आणते. असे म्हणून आता गोळ्यांचं पॉकेट इथे देविका घेऊन येते. सत्या मात्र या कोंबडीचोर अंकलकडे बघत असतो. त्याच वेळेस आता देविका येते आणि पटकन एक गोळी काढते आणि म्हणू लागते, अंकल ही घ्या तुम्हाला ॲसिडिटीची गोळी. तेव्हा लगेच आता अंकल पटकन एक गोळी गिळतो आणि म्हणू लागतो, बरं झालं देविका, मला एक काय दोन चार गोळ्या दिल्या असती ना तरी चालली असती, कारण मला या भाजी बघितल्या ना की खूपच ॲसिडिटी होत असती, मग माझं एका गोळीवर भागत नसता. तेव्हा अशी आता शायनिंग मारायला गेलेला सुलतानच्या मात्र अंगावर आलेला असतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे बापरे एवढी ॲसिडिटी, आजपर्यंत मी भाज्या खाल्ल्याने ॲसिडिटी होती हे ऐकलं होतं, बघितलं होतं, पण इथे तर भाज्या बघितल्या काय कापल्या काय तरी ॲसिडिटी होती, नक्कीच मोठी ॲसिडिटी आहे. त्यामुळे देविका अजून दोन तीन गोळ्या दे, मगाशी तुझे अंकल बोलले ना त्यांना एका गोळीत काय बी होत नाही, दोन तीन गोळी घ्यावी लागत असती म्हणालेत ना ते, मग दे पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, सत्या उगाच काही बोलू नको, अंकल असं काही म्हणाले नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं मी ऐकलं, बोलले ना अंकल तुम्ही असं. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, हो मी बोललो असती की मला एका गोळीत काहीच होत नसती, चार पाच घेतल्या तरी चालती. तेव्हा सत्या म्हणू लागते, बघ अगं दुबईवरून आले ते, ते काय साधे सुधे अंकल नाहीये, एका गोळीने काय बी होणार नाही, दे इकडे पॉकेट. असे म्हणत सत्या आता ते गोळ्यांचं पॉकेट देविकाच्या हातनं हिसकावून घेतो आणि त्यातनं चार पाच गोळ्या काढतो आणि एक खटी आता लगेच सुलतानच्या तोंडात कोंबतो. आता मात्र जबरदस्तीने तोंडात घातलेल्या गोळ्या सुलतानला गिळाव्याच लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबरच चला मी येतो आ, असे म्हणून सत्या आपल्या रूममध्ये निघून जातो. आता मात्र देविका पटकन दरवाजा बंद करते. देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. सुलतान मात्र इकडे आता औंढे गिळत गिळत त्या गोळ्या गिळलेल्या असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मूर्खा, अरे कशाला ओव्हर ॲक्टिंग करतो, काय गरज होती चार पाच गोळ्या गिळतो म्हणायची, आता घेतल्या का गोळ्या, घे ना आणि आता आराम कर. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, अरे बापरे, पण एवढ्या गोळ्या घेतल्यानंतर मला जर काही झालं तर मी काय करू? त्यावर लगेच देविका म्हणू लागते, सांगितलं होतं ना तुला या सत्यापासनं जरा जपून राहा, पण नाही तुला ऐकायलाच येत नाही, आता जा आराम कर, झोप जरा वेळ, आणि थोड्या वेळाने शूट सुरू झालं, जेवणाच्या वेळेस तुला बाहेर बोलावलं जाईल, मग चांगली ॲक्टिंग कर, आता तरी नीट लक्षात ठेवशील. तेव्हा लगेच सुलतान लागतो ठीक आहे असे म्हणत देविका आत्ता बाहेर निघून जाते. सुलतानला मात्र भीती वाटलेली असते, कारण एवढ्या गोळ्या गिळल्यात खरं, पण मला काही होणार नाही ना असे म्हणत तो घाबरतच आता तिथे रूममध्ये थांबलेला असतो. तर इकडे मीरा आपल्या रूममध्ये टेन्शनमध्ये असते, कारण या काकामध्ये म्हणजे या अंकलमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे याचा तिला डाऊट आलेला असतो. तेवढ्या सत्या रूममध्ये येतो. त्यावर लगेच सत्याही आता धूमकेतूच्या मागे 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 पुढे फिरत असतो. आता मीरा मात्र थांबते, सत्या तिला येऊन धडकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझं जे चालू आहे ना तेच माझं चालू आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग मी थांबले तेव्हा तुम्ही का थांबले नाहीत? सत्या आता काही बोलणार तेच मीरा म्हणू लागते, तुम्ही लाईन मारायलाय का? आता मात्र सत्या घाबरतो. मीरा हसू लागते ना लागते, सॉरी ते जाऊ द्या सगळं, काय काय कळलं का तुम्हाला तिकडे जाऊन सांगा बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नक्कीच ही देविका यावेळेसही आपल्याला काहीतरी फसवत्या, नक्कीच या अंकलमध्ये काहीतरी गडबड आहे. अगं दुबईवरून आलेला माणूस असा असतो का? अगं काय बोलतो तो, कशी भाषा, कसं राहणीमान, अजिबात वाटत नाही तू दुबईवरून आलाय म्हणून. त्यावर मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर, मलाही हाच डाऊट आलाय, कारण सारखा कोंबडी बकरी चिकन मटन काय खिम्मा वगैरे बोलत असतो, मला ना हा कोंबडी चोरच वाटतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगदी बरोबर, आणि मग अशी भाज्या कशा कापत होता कळलं तुला? अगं एकदम अशी चिकन मटन कसं कापतात माणसं तसं कापत होता कराकर, नक्कीच हाच कोंबडी चोर कुठे राहतो काय करतो आपल्याला शोधावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर हा, पण आपल्याला त्यासाठी काहीतरी आयडिया करावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नक्कीच ही लाली पावडर यावेळेसही काहीतरी गंडवलंय तिने आपल्याला, एवढं मात्र समजलंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एवढंच नाही, मगाशी म्हणजे मी रूममध्ये गेले ना तेव्हाही ती देविका आणि अंकल घाबरले होते, आणि काल परवा देविका किचनमध्ये फोनवरती बोलत होती, मी अचानक किचनमध्ये आले, तिला वाटलं की मी तिचं सगळं बोलणं ऐकलं, ती माझ्यावरती खूप ओरडली, कुणाशी तरी गुपचूप काहीतरी बोलत होती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ही लाली पावडर यावेळेसही काहीतरी गडबड करते आणि ती गडबड काय आहे ही आपल्याला या कोंबडी चोरच्या खुरुड्यात जाऊन शोधावीच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, त्यासाठी काहीतरी आयडिया करावी लागेल, पण काय आयडिया करायची? सत्या पटकन धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला तिथे कॉटवरती बसवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू माझ्या डोक्यात एक आयडिया आली, मी सांगू का? आपण या कोंबडी चोर अंकलला ना दारू पाजायची, नारळ पाण्यामध्ये दारू जर मिसळवली तर तो खुशाल नारळ पाणी म्हणून पिऊन घेईल आणि मग दारू पिल्यानंतर माणूस सगळं काही खरं खरं बोलतो. माझा मित्र हनम्या माहिती आहे ना, तेव्हा मीरा म्हणू लागते नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो जाऊ दे, तो कोण आहे कसा आहे हे माहीत करण्यापेक्षा त्याने काय सांगितलं ते ऐक. माणसाला जर दारू पाजली तर माणूस सगळं काही खरं खरं बोलून टाकतो आणि आपल्याला जर या अंकलचं खरं खोटं काढायचं असेल तर त्याला दारू पाजावीच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते हो का, हे तुमच्या हनम्या मित्राने सांगितलंय की सत्यदादाचे विचार आहे, सांगा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू मी बोललो ना, कुणी सांगितलं हे महत्त्वाचं नाही आहे, खरंच आपण असंच करूया. तेव्हा मीरा म्हणू लागते हो, जर तुम्हाला त्या अंकलला दारू पाजायची असेल तर तुम्हालाही प्यावी लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते चालणार नाही, आयडिया बदलायची मग, अजिबात चालणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू असं काय करायली, अगं आपल्या फायद्याचं आहे ते, आपल्याला या देविकाचं भांडं फोडायचं आहे की नाही, गडबड वाटायली ना, मग आपल्याला हे करावंच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल, पण तुम्ही फक्त नारळ पाणी प्यायचं, तुम्ही दारूचा एक घोटही प्यायचा नाही, जर एक घोट जरी तुमच्या पोटात गेला ना तर समजा काय आजीला सांगून टाकेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही धूमकेतू, नाही पिणार मी, आता तरी चालेल. तेव्हा मीरा म्हणू लागते पण नीट लक्षात ठेवायचा हां, परत विसरले नाही पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो हल हबीबी. तेव्हा मीरा म्हणू लागते शुक्रान शुक्रान. आता दोघेही जोरजोरात हसू लागतात. त्यावर मीरा म्हणू लागते हसले म्हणजे फसले असं समजू नका, हे बघा अजिबात एक गोटही पोटात जाता कामा नये. तेव्हा सत्या म्हणू लागतो चालेल धूमकेतू, तू म्हणते तसंच होणार. तर आता सगळेजण इकडे बाहेर आलेले असतात. आता मीराने मात्र अंकलसाठी मस्त पान आणलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा मीरावरती ओरडते आणि मला लागते ए मीरा, अगं हे चाळीतले लोक नाही, दुबईवरनं आले देविकाचे अंकल, ते असले चाळीतल्या लोकांसारखे पान खात असतील का, कशाला आणलंय ते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते अगदी बरोबर, अंकलला हे पान कधी माहिती पण नसेल, तू काही पण घेऊन काय येते ग, चालत नाही त्यांना हे, घेऊन जा. तेवढ्यात मात्र आता लगेच दुबई रिटर्न अंकल आलेला असतो. आता मात्र पान बघताच लगेच सुलतान मीराजवळ येतो आणि मला लागतो अरे बापरे, यात तर पान असती, मी एक घेतलं तर चालती का. तेव्हा सत्या सगळेजण त्याकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल चालेल, हे तुमच्यासाठीच आणलं होतं. आता पटकन सुलतान एक पान घेतो, त्यावरती चुना कातबोळ सगळं काही लावतो. अगदी टपरीवरती जसं पान बनवतात ना तसंच पान इथे सुलतानने बनवलेलं असतं आणि आपल्या तोंडात घातलेलं असतं. सगळ्यांना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो वाह काय मस्त लागती हे पान, एकदा का हे पान तोंडात घालती असती की माणसाचे हात असे खटाखट चालत असती, जणू काही सुलतान हे पान खात असतानाच मटण कापत असतो अशी ॲक्शन करून दाखवतो. आता मात्र सत्या या सुलतानकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते या या इकडे बसा की. आता लगेच पंकजही आपल्या सासऱ्यांशेजारी बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते बस बैस बैस, तुझ्या सासऱ्यांशी गप्पा मार. तेव्हा सत्या म्हणू लागतो निरूपा अगं बघितलं ना देविकाच्या दुबईच्या अंकलनी कसं टपरीवरचे लोक जे पान बनवतात ना, अगदी तसंच पान बनवलं, दिसलं असेल ना तुला. आता देविकाला मात्र धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बघ बघ निरूपा, अगं हे असले लोक दुबईचे पानं बी खातात का, काय लायकी त्यांची, बघ की. आता मात्र सुलतान मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, पान खाऊन रोल चुकवला वाटतं मी, पण आता काय करणार आहे, पान एकदम मस्त लागतंय, ते बाहेर तर काढू शकत नाही, पण हां हे सगळं मी सांभाळून घेऊ शकतो. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, मी पानं बनवलं असं ती, पण मी इकडे सांगली जेव्हा आलो ना तेव्हा मी हे पान पहिल्यांदा खात असती आणि मला ते खूप आवडलं असल्यामुळे मी लगेच ते शिकून घेतलं असती. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगदी बरोबर. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बघ बघ सत्या, आता कळलं तुला. तेव्हा लगेच सुलतान पंकजला म्हणू लागतो, जावई बापू तुमचा बिझनेस कसा चालू असती, म्हणजे कुठे नोकरीला असती. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अंकल नोकरीला कुठे असती नका विचारू, नोकरी कधी शोधती असं विचारा. आता सगळेजण मात्र हसू लागतात, देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, इथे सत्याने मात्र आता या सुलतान बनावट अंकलला मात्र दारू पाजलेली असते. सुलतान मात्र आता खूप बकबक करू लागतो. तेव्हा लगेच आता तो म्हणू लागतो, देविकाचे डॅडी कधीही तिला भेटायला येत नसती, ते तिला विसरून गेले असती. देविकाची आई तडफडून तडफडून मेली असती, जर तिची आई असती तर हे सगळं सावरायला आली असती, पण आता काय देविकाचे डॅडी इकडे येणार नाही. देविकाची आई अशी तडफडून तडफडून मेली. आता देविकाला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा ओरडतच देविका म्हणू लागते, थांब, माझी आई जिवंत आहे. आता सगळेजण मात्र देविकाकडे बघू लागतात. आता मात्र देविका आणि अंकलचं या बा भांडं कसं फुटणार, सगळ्यांसमोर देविकाचा खरा चेहरा येणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.